बघा, प्रत्येक मूर्तीला फुले अर्पण करण्यापूर्वी सार्थक हातातली फुलं समोरच्या तलावात बुडविल्यानंतर दुप्पट होतात. सार्थकने 3 मूर्तीला समान फुले अर्पण केली. तिसऱ्या मूर्तीला फुले अर्पण केल्यानंतर त्याच्या हातात एकही फूल शिल्लक राहत नाही. तर प्रत्येक मूर्तीवर सार्थकने किती फुले वाहिली असा प्रश्न. स्पर्धा परीक्षेमध्ये काही मोजके प्रश्न हे बाय ऑप्शनच सोडावे लागतात. लेकरांनो लक्ष द्या, इथं सार्थक जवळ असलेली मूळ फुले, उदाहरणार्थ 7 फुले. लक्ष द्या, आता ह्या त्या मूर्त्या, ही पहिली, ही दुसरी, ही पहिली मूर्ती, ही दुसरी आणि ही तिसरी मूर्ती. लक्ष द्या, इथं फुलं काय होतात, दुप्पट होतात. त्यासाठी हा खाना रकाना म्हणा आणि हा लेकरांनो तलाव, हा काय आहे, तलाव. इथं हा सार्थक बघा, ह्या अशा लाईन ओढून घ्या. सार्थक जवळ उदाहरणार्थ काही प्रश्न लेकरांनो बाय ऑप्शनच सोडावे लागतात. सार्थक जवळ पूर्वीची असलेली फुलं 7, तलावात फुलं बुडवली की फुलं डबल होतात, दुप्पट होतात. फुलं झाले दुप्पट 7 14. आता लक्ष द्या, हे थोडंसं मानसिक मनन चिंतन गणिताच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रत्येकाचं असावं. म्हणजे लक्ष द्या, तात्काळ आपल्याला गेस आकलन म्हणजे तर्क गेस करण्याची एक कलाकृती प्राप्त होते. पहिल्या मूर्तीला त्यानं 8 फुले वाहिले. आता लेकरांनो या 14 फुलातून 8 फुले वजा, म्हणजे 14 वजा 8 करा, उत्तर काय येणार? 6 फुलं आता त्याच्याकडे राहिले. किती फुलं राहिले हो? 6. परत तो तलावात फुलं बुडवणार, 6चे 12 होणार. लक्ष द्या, 6चे किती होणार? 12. आता या 12 पैकी इथं तीनही मूर्त्या आणि त्या मूर्तींना त्यानं समान फुलं वाहली, म्हणजे या दुसऱ्याही मूर्तीला त्यानं 8 फुलं वाहली. या 12 फुलातले 8 फुलं वाहले म्हणजे 12 वजा 8 करा, 12तून 8 गेले किती राहिले हो? आता त्याच्याकडं सार्थककडं फुलं उरले 4. परत तो तलावात हे 4 फुलं बुडवणार, फुलं दुप्पट होणार, 4चे फुलं 8 होणार आणि हे 8चे 8 फुलं तो तिसऱ्या मूर्तीला वाहणार. मग त्याच्या हातात काय राहणार? 8 फुलं होते, 8 वाहिले. आता तिसऱ्या मूर्तीला फुलं वाहिल्यानंतर त्याच्या हातात एकही फुल राहत नाही, फुलं शून्य झाले. प्रश्न की प्रत्येक मूर्तीवर सार्थकने किती फुलं वाहली, हा प्रश्न. त्या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो 8. लक्ष द्या. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.